नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समानार्थी शब्द पाहणार आहोत, अत्यंत महत्त्वाचे आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि पहिल्या शब्दाकडे वळूयात. पहिला शब्द आहे पाणी. पाणीचे समानार्थी शब्द काय आहेत? तर जल, नीर, उदक, आप, तोय, अंबू, जीवन, सलील, वारी हे पाणीचे समानार्थी शब्द आहेत, म्हणजे समान अर्थाचे शब्द. पुढील शब्द आहे ढग. ढगाचे समानार्थी शब्द आहेत घन, अभ्र, जलद, अमृत, पयोधर, नीरद, अब्द. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे पाऊस. पाऊसचे समानार्थी शब्द आहेत वर्षा, वृष्टी, पर्जन्य, वरुण, शिरवे. अत्यंत महत्त्वाचे शब्द आहेत, पाठ करून ठेवा. पुढील शब्दाकडे वळूयात. शब्द आहे वीज आणि त्याचे समानार्थी शब्द आहेत बिजली, विद्युत, विद्युतलता, चपला, तडित, सौदामिनी. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे झरा आणि त्याचे समानार्थी शब्द आहेत निर्झर, धबधबा, ओहोळ. हे झऱ्याचे समानार्थाचे किंवा समानार्थी शब्द आहेत. पुढील शब्द आहे आकाश. आकाशचे समानार्थी शब्द आहेत आभाळ, गगन, अंबर, नभ, व्ययम, अंतरिक्ष, अंतराळ, खगोल, तारांगण. पुढील शब्द आहे सूर्य. सूर्याचे समानार्थी शब्द आहेत रवी, भास्कर, भानु, आदित्य, मित्र, सविता, दिनकर, दिनमणी, प्रभाकर, दिवाकर, सहस्त्रकर, सहस्त्ररश्मी, मार्तंड, वासरमणी, चंडांशु, अर्क. पुढील शब्द आहे चंद्र. चंद्राचे समानार्थी शब्द आहेत शशी, इंदू, सुधांशु, रजनीनाथ, निशानाथ आणि विधू. पुढील शब्द आहे चांदणे. चांदणेचे समानार्थी शब्द आहेत चंद्रिका, कौमुदी, ज्योत्स्ना आणि रश्मीजाल. पुढील शब्द आहे प्रकाश. प्रकाशचे समानार्थी शब्द तेज, आभा, प्रभा, उजेड, ओज, पाणी, झळाळी. पुढील शब्दाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शब्द आहे अग्नी. अग्नीचे समानार्थी शब्द आहेत अनल, वह्नी, आग, विस्तव, पावक, वैश्वानर.
पुढील शब्द आहे अंधार. अंधारचे समानार्थी शब्द आहेत काळोख, तम, तिमिर. समानार्थी शब्द अत्यंत महत्त्वाचे आहेत, पाठांतर पाहिजेच. पुढील शब्द आहे दिवस आणि समानार्थी शब्द आहेत वार, रोज, दिन, वासर, अह. पुढील शब्द आहे रात्र आणि रात्रचे समानार्थी शब्द आहेत निशा, रजनी, यामिनी, रात, तमिस्रा. पुढील शब्द आहे विद्यार्थ्यांनो वारा आणि वाऱ्याचे समानार्थी शब्द आहेत वात, पवन, अनिल, वायू, मारुत, समीर, समीरण. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे पृथ्वी आणि पृथ्वीचे समानार्थी शब्द आहेत धरिती, धरित्री, भू, भूमी, धरा, वसुंधरा, मही, क्षमा आणि रसा. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे सृष्टी आणि सृष्टीचे समानार्थी शब्द आहेत चराचर, जग, भूगोल आणि दुनिया. पुढील शब्दाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. पुढील शब्द आहे पर्वत आणि पर्वतचे समानार्थी शब्द आहेत डोंगर, गिरी, नग, अद्री, शैल, अचल, पहाड, भूशिर. पुढील शब्द आहे जंगल. जंगलचे समानार्थी शब्द आहेत अरण्य, विपिन, कानन, वन, रान. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे उपवन. मग उपवनचे समानार्थी शब्द आहेत बाग, बगीचा, उद्यान, पुष्पवाटिका आणि पुष्पवन. पुढील शब्द आहे झाड. झाडचे समानार्थी शब्द आहेत वृक्ष, तरु, द्रुम, पादप आणि रुख. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे फूल. फूलचे समानार्थी शब्द आहेत पुष्प, सुम, सुमन, कुसुम. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे सुगंध आणि सुगंधाचे समानार्थी शब्द आहेत वास, सुवास, गंध, परिमळ, सुरभी. विद्यार्थ्यांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. पुढील शब्द आहे पान आणि पानचे समानार्थी शब्द आहेत पर्ण, पत्र, पल्लव. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे खडक. खडकचे समानार्थी शब्द आहेत दगड, पाषाण, प्रस्तर, धोंडा. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे समुद्र. समुद्राचे समानार्थी शब्द आहेत सागर, सिंधू, रतनकर, उद्याश्री, अर्णव, जलधी, पयोधी, वारीराशी हे समुद्राचे समानार्थी शब्द आहेत. पुढील शब्द आहे नदी आणि नदीचे समानार्थी शब्द आहेत सरिता, तटिनी, तरंगिणी.
पुढील शब्दाकडे वळूयात. अत्यंत महत्त्वाचे शब्द आहेत हे होडी. होडीचा समानार्थी शब्द आहेत नाव, नौका, गलबत तर जहाज. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे किनारा आणि किनाऱ्याचे समानार्थी शब्द आहेत तट, काठ, तीर, थड, थंडी, किनारपट्टी. आणि पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे तलाव. तलावचे समानार्थी शब्द आहेत सरोवर, तळे, तडाग, तटाक, सारस आणि कासार. पुढील शब्दाकडे वळूयात. पुढील शब्द आहे जमीन. जमीनचे समानार्थी शब्द काय आहेत तर भूमी, भुई, धरा, धरणी आणि भू. भू म्हणजे देखील काय तर जमीन. पुढील शब्द आहे रस्ता. रस्त्याचे समानार्थी शब्द आहेत वाट, मार्ग, पथ, पंथ, सडक आणि पांद. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.